पाहिलं त्याचे दाणे पूर्णपणे काय होतं, हिरवं होतं. आणि ज्यावेळेस ते परिपक्व होतं तर त्याचं कलर बदलतो. पहा, आता ज्या हिरव्या शेंगा आहेत त्याचा कलर हिरवा आहे, म्हणजे ज्या कवळ्या आहेत त्या. आणि हे परिपक्व झाल्यावर याचा कलर थोडासा ब्राऊन होतो, थोडा केशरी होतो, पांढरट होतो. आता ही तूर काय झाली आहे, हे काढायला आले पहा, हे पूर्णपणे हे दिसतंय आपल्याला. हे पहा, हे काय झाले आहे, तूर काढायला आलेली आहे. तर हे मागचा प्लॉट निरीक्षण करा त्याचं फक्त, म्हणजे व्यवस्थित कशा पद्धतीने आहे, त्याची लागवड किती अंतर असेल बरं, दोन झाडांमध्ये अंतर किती आहे, दोन ओळीमध्ये अंतर किती आहे, हे पाहिलं पाहिजे आपण इथं आल्याच्या नंतर. कसं बी दिसतंय का, एका ओळीतच दिसतंय का नाही पेरलेलं काय? असं जसं गवत बघा, हे गवत कुठं पण उगवलंय, त्याला कुठली रांग नाहीये, कुठली ओळ नाहीये, कुठलं अंतर नाही एकसारखं, कुठं पण उगवलंय. पीक मात्र विशिष्ट अंतरावरच लावलं जातं, त्या अंतरालाही महत्त्व आहे. वेगवेगळ्या पिकांचं वेगळं. आता गहू एवढ्या पातळ लावून जमल का रे?
नाही.
ज्वारी एवढ्या पातळ लावून जमल का? नाही. त्याचं एक ताट आहे सरळ वरती येतंय, पण तुरीचं हे झाडासारख्या ह्याच्या फांद्या पांगलेल्या आहेत, म्हणून तूर काय केली जाते, पातळ लावली जाते. आता साधारणतः इथं दोन झाडांमधलं अंतर जे आहे ते 2 फुटाचं आहे, दोन ओळींमधलं अंतर आहे ते 4 ते 5 फुटाचं अंतर आहे. ह्या गोष्टी आपण शेतामध्ये शिकायला पाहिजेत. ज्यावेळेस आपल्याला काही शेतकरी व्हायचे तर पिकानुसार त्याला आवश्यक असणारं अंतर, त्याला लागणारी खतं, बी, बियाणं, पाणी या सर्व गोष्टींचा आपण काय करायला पाहिजे, व्यवस्थित बारकाईने अभ्यास करायला पाहिजे. ते जर आपल्याला नाही कळलं तर मग आपण शेती तोट्यात जाणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे शेती करण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगलं शिक्षण असायला पाहिजे. आपलं शिक्षण जर आपलं चांगलं नसेल तर आपण शेती करू शकणार नाही. कारण कोणतं पीक फायद्याचं आहे, कोणत्या पिकामधून जास्त उत्पन्न निघतं, कोणत्या पिकाला मार्केट चांगलं राहील, याचा सुद्धा आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. तर उगाच उठले आणि सगळ्यांनीच एकच पीक लावल्यावर सगळ्यांना भाव येईल का रे? बाजारामध्ये सर्व पीक काय होईल, एकाच वेळेस घेऊन जाते आणि विकायला. घेणारे कमी येत आणि विकणारे जास्त असल्यावर पिकाचा भाव कमी होईल का जास्त होईल रे?
कमी.
कमी होऊन जाईल पूर्णपणे. पण एखादं पीक असं आहे ते खूप कमीच लोकांनी लावलेलं आहे आणि घेणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे, त्यावेळेस त्याला काय होईल, भाव जास्त राहील आणि मग शेतकऱ्याचा फायदा जास्त होईल. म्हणून शेती करण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप चांगला अभ्यास असणं गरजेचं आहे, वेगवेगळ्या पिकांचं ज्ञान असणं गरजेचं आहे. जमीन कशी आहे, ती कुठल्या पिकासाठी पोषक आहे. आता कापूस जर लावायचा तर काळी जमीन पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. कडधान्य जे आहे त्याला हलकी जमीन असली तरी सुद्धा चालते. ऊसाला पण चांगली भरीव काळी जमीन पाहिजे आपल्याला. भाजीपाला घ्यायचा त्याला चांगली कसदार जमीन पाहिजे. तर याचा सगळा अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि हे जर आपण बघितलं, बघा आता ही माती कशी आहे रे, फार चांगली आहे का एकदम साधारण माती आहे रे? साधारण माती आहे, थोडीशी अशी पांढरट दिसते, तिच्यामध्ये खड्यांचं प्रमाण आहे जरा जास्तीचं, बरोबर आहे. आणि एकदम काळी माती पण आपण पाहिलेली आहे. आता आपण जाताना लाल माती सुद्धा पाहणार आहोत. ओके, चला.